नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी मऊसूत आणि झटपट बनला जाणारा असा मुगाच्या डाळीपासून खिचडी भात. तुम्ही इथे हा खिचडी भात पाहू शकता, काय सुरेख दिसत आहे, चवीला तर अप्रतिम लागतो. त्याचबरोबर मूग डाळ ही पचायलाही हलकी असते, त्यामुळे तोंडाची जर चव गेली असेल किंवा झटपट असं आपल्याला काहीतरी बनवून खायचं असेल तर अगदी हे साध्या सोप्या पद्धतीमध्ये असा हा खिचडी भात तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक बाउल घेतला आहे, त्या बाउलमध्ये घ्यायचा आहे एक वाटी तांदूळ, त्याचबरोबर एक छोटी वाटी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ इथे तुम्ही पाहू शकता मी धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि पाणी घालून असंच हे तांदूळ आणि डाळ बाजूला ठेवायचे आहे. हे जास्त वेळ भिजत घालायची गरज नाही. तर आता आपण पटकन फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी इथे मी एक चमचा मोठा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे जिरे, त्याचबरोबर घातलेत कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा. मी ते आडवा उभा बारीक कट करून घेतला आहे. कांदा फोडणीमध्ये टाकल्यानंतर आता तो छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजला गेल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे आहे एक हिरवी मिरची. तुम्हाला जर थोडंसं तिखट हवं असेल तर तुम्ही अजून मिरचीचा वापर करू शकता. मी इथे मोठे मोठेच असे हे मिरचीचे तुकडे करून घेतलेत. मिरचीचे तुकडे घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व तेलामध्ये व्यवस्थित फोडणी परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित परतून घेऊया. त्याचबरोबर आता याच्यामध्ये घालूया एक मीडियम आकाराचा टोमॅटो, छान असा बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे एक छोटासा बटाटा, त्याची मी साल काढून त्याला छान असं कट करून घेतलं आहे. त्याचबरोबर घातलेला आहे एक छोटंसं गाजर, त्याचेही असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता हे सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामध्ये 1-2 मिनटं गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच आपल्याला ह्या भाज्या अशा थोड्याशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहे चिमूटभर हळद, त्याचबरोबर घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व भाज्या आणि फोडणी व्यवस्थित अशी परतून घेऊया.
फोडणीमध्ये छान अशा भाज्या व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे तांदूळ भिजत ठेवले होते ते संपूर्ण तांदूळ याच्यामध्ये घालायचे आहेत. मी इथे पाण्यासकटच वापरलेले आहेत, कारण मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा हे तांदूळ आणि डाळ धुवून घेतली होती. तर आता हे तांदूळ आणि डाळ ह्या भाज्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला हा भात जितका मऊसूद हवा असेल तितकं याच्यामध्ये पाणी घाला. तर इथे मी सुरुवातीला एक वाटीभर पाणीचा वापर केला होता आणि त्याच्यानंतर एक मोठा ग्लास असा वापर केलेला आहे. आता पाणी घातल्यानंतर संपूर्ण तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि झाकण लावल्यानंतर आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या काढून घेतलेत. 3 शिट्ट्यानंतर संपूर्ण कुकर इथे गार झालेला आहे. आता गार झाल्यानंतर कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण भात व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही इथे पाहू शकता काय मऊसूद असा हा भात बनला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा सर्व भात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी 10 मिनिटामध्ये तयार होणारी मुगाच्या डाळीपासूनची खिचडी इथे आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्हालाही जेवण बनवायचा कधी कंटाळा आला तर अशी ही खिचडी भात नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.